जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, ट्रम्प तात्यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिलेली आहे. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांनी असे संकेत दिले आहेत की त्यांच्या प्रशासनाकडून कृषी उत्पादनावरती, स्पेशली भारतातील तांदळावरती आणि कॅनडामधील खतावरती ते नवीन आयात कर लावणार आहेत. तर त्यांच्या लोकल शेतकऱ्यांनी त्यांच्या प्रशासनाला असं सांगितलं आहे की जो काही विदेशी माल आहे, विदेशी उत्पादन आहे, त्यांच्या किमती कमी असल्याकारणाने आपल्या स्वदेशी मालाला आपल्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. त्याच्यामुळेच व्हाईट हाऊसमध्ये जेव्हा त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांसाठी बारा अब्ज डॉलरचे पॅकेज जाहीर केले तेव्हा त्यांनी असे सांगितले आहे की जे अशा प्रकारची काही जी काही व्यापार पद्धती आहे त्याच्यावरती आम्ही कठोर कारवाई करू. तरी पहिलीच घटना आहे का, तर असं नाही आहे. यापूर्वी देखील तुम्हाला माहितीच आहे की अमेरिकेने भारतावरती पन्नास पर्सेंटचं Tariff लावलं होतं आणि कारण अतिशय क्षुल्लक दिलं होतं की भारत हा रशियाकडून कच्चं तेल आयात करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची न्यूज आली, त्याच्यामुळे या रिलेटेड काही स्टॉक्स आहेत ते आपल्याला आज थोडेसे डाऊन होताना पाहायला मिळाले. मार्केट ओपन होताच गॅपडाऊनमध्ये ओपन झाले, ज्यामध्ये आपल्याला G R M Overseas सारखा स्टॉक जो आहे तो सहा पर्सेंटने डाऊनमध्ये ओपन होताना पाहायला मिळाला. बाकी K R B L limited असेल, Kaveri Seed Company आहे, A W L Agri Business आहे, यांसारखे बाकी स्टॉक जे आहेत ते एक ते दोन पर्सेंट गॅपडाऊन ओपन होताना पाहायला मिळाले. बघूयात आता अशा प्रकारची पॅनिक सिच्युएशन आहे, परंतु हे लॉंग टर्मसाठी आहे असं आपण बोलू शकत नाही. काही थोडे दिवसासाठी आपल्याला याचा इम्पॅक्ट पाहायला मिळू शकतो, परंतु आता मार्केट येणाऱ्या ट्रेडिंग सेशनमध्ये कशा प्रकारचे रिॲक्ट करतो ते आपल्याला पाहावं लागणार आहे. समजा हे जे स्टॉक्स आहेत तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर तुम्हाला कशा प्रकारचे आता पोझिशन घ्यायची आहे त्यासाठी आपण याचे fundamentals, व्हॅल्युएशन आणि सगळ्यात शेवटी आपण चार्ट देखील समजून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण G R M Overseas हा स्टॉक आपण पाहणार आहोत आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणत्या स्टॉकबद्दल माहिती पाहिजे असेल मित्रांनो तुम्हाला कमेंट करून सांगा, आपण नक्की त्या संदर्भात देखील व्हिडिओ नक्की बनवू. तर फंडामेंटल्समध्ये आपण दहा मेट्रिक्स पाहतो जे आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसलेच असतील. तर आमच्या टीमने खूप सारे रिसर्च करून, अनालिसिस करून हे मेट्रिक्स काढलेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेक्टर वाईज थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतील. यामध्ये आपण एक ते दहाची रेटिंग देतो. तर रेटिंग कशा प्रकारे असेल तुम्हाला मी आता सांगतो. तर आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत. सात ते सात रेटिंगवाले स्टॉक ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांच्या अजून येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्स आपल्याला लक्ष ठेवायचं असतं. एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजे ज्यांचे फंडामेंटल्स वीक आहेत, कमकुवत आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला लांब राहायचं असतं. तर चला मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. फंडामेंटल्समध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. तर तो आपल्याला किती लागतो, बारा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ते आपल्याला तेरा पॉईंट पाच पाहायला मिळतो. त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे. पुढे आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी, म्हणजेच कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाण प्रॉफिट कमवते कंपनी ते आपल्याला समजते. तो रेशो बारा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपल्याला सोळा पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे आहे ते म्हणजे डेप्ट टू इक्विटी, म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणात आहे ते आपल्याला समजते. तो रेशो एक पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा कमी लागतो आणि ते आपल्याला झिरो पॉईंट चव्वेचाळीस पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे.
पुढे म्हणजे इंटरेस्ट कव्हरेज, कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ती किती लागते, तीन किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ते आपल्याला पाच पॉईंट बारा पाहायला मिळते, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन म्हणजेच काय, कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्याला समजते. तो रेशो दहा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो, इथे आपल्याला सहा पॉईंट एकोणीस पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो निगेटिव्हमध्ये जातो आहे. पुढे म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी, म्हणजे कंपनीचा प्रॉफिट खऱ्या कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो, तीन किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ते आपल्याला एक पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट निगेटिव्हमध्ये जातोय. पुढचं म्हणजे फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी, म्हणजेच कंपनी लास्ट पाच वर्षामध्ये consistently free cash flow generate करते का नाही ते आपल्या याच्यातून समजते, म्हणजे कंपनीच्या हातात कॅश शिल्लक राहते का ते आपल्याला समजते. तो रेशो तीन किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला तीन पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. पुढे अल्टमन झेड स्कोअर म्हणजेच काय, तर कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँक्रप्सी आहे. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीच्या फायनान्शियल मोजण्यासाठी काही पॅरामीटर्स असतात, त्यांची एक वर्गवारी केली जाते आणि एक स्कोअर काढला जातो, ज्यातून आपल्याला समजतं की कंपनी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे की दिवाळखोरीच्या मार्गावर चालले, हे संकेत आपल्याला आधीच या माध्यमातून समजतात. तो रेशो किती लागतो, दोन पॉईंट सहा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ते आपल्याला आठ पॉईंट अठ्ठावन्न पाहायला मिळते, त्यामुळे हा पॉईंट जो आहे स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. पुढे म्हणजे प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात, ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, म्हणजे झिरो असायला पाहिजे आणि ते झिरोच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे म्हणजे C A G R, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती लागतो, बारा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ते आपल्याला तेरा पॉईंट आठ पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल याची रेटिंग बघितली आपण इथे तर आठची रेटिंग पाहायला मिळते, म्हणजे हा स्टॉक जो आहे ते ग्रीन झोनमध्ये जातोय, म्हणजेच काय तर स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग पाहायला मिळतोय. आता स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, परंतु आता व्हॅल्युएशन बघूया, याच्यातून आपल्याला समजेल की आजच्या डेटला ज्या प्राईसला स्टॉक ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. तर व्हॅल्युएशनमध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे प्राईस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो, आणि याचा इंडस्ट्रीचा पी आहे एकोणीस पॉईंट सहा आणि स्टॉकचा पी पाहायला मिळतो एक्केचाळीस पॉईंट पाच, खूपच पी महाग पाहायला मिळतो इथे आपल्याला. इबिटा दहाच्या आतमध्ये पाहिजे आणि इबिटा देखील पंचवीस पॉईंट सात आहे, इबिटा देखील खूप जास्त आहे. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो आहे मायनस चार पॉईंट दोन, ही एक निगेटिव्ह साईन आहे. पी बी रेशो दोनच्या आतमध्ये पाहिजे आणि पी बी रेशो दो पाच पॉईंट पंच्याण्णव आहे. ओव्हरऑल आपण व्हॅल्युएशन बघितले मित्रांनो तर व्हॅल्युएशन खूप महाग पाहायला मिळत आहेत, त्यामुळे जर भलेही स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग असला तरी देखील व्हॅल्युएशन महाग असल्या कारणाने आत्ता याच्यामध्ये एंट्री करणं थोडंसं धोकादायक ठरू शकतं. आता आपण याचे थोडे फायनान्शियल बघूया, फायनान्शियली कंपनी कशा प्रकारची ग्रोथ करते आहे, त्यासाठी आपण याची प्रॉफिट अँड लॉस शीट बघूया आपण. आता बघा इथे तुमच्यासमोर मी याची पेनल शीट ओपन केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता दोन हजार सोळापासून जर यांचा बिझनेस बघितला तर दोन हजार एकोणीसपर्यंत थोडासा वाढताना पाहायला मिळेल आपला इयर ऑन इयर. त्यानंतर दोन हजार वीसचा कोरोनाचा कालावधी होता, त्याच्यामध्ये आपला थोडासा बिझनेस कमी झाला पाहायला मिळाला सातशे एकोणपन्नास करोडचा. आणि दोन हजार एकवीस नंतर जर आपण पुढे बघितलं तर कंटिन्यू आपला एकाच रेंजमध्ये बिझनेस होताना पाहायला मिळतो मित्रांनो, खूप काही मोठी अशी ग्रोथ पाहायला मिळत नाही आहे. एकवीसमध्ये सातशे सत्तर करोडचा बिझनेस झाला होता, बावीसमध्ये अकराशे चौतीस थोडासा वाढला, त्यानंतर तेवीस चोवीस आणि पंचवीसमध्ये आपल्या एकाच रेंजमध्ये बिझनेस होताना पाहायला मिळतोय.
नेट प्रॉफिट जर बघितला तर नेट प्रॉफिटचं देखील तसंच आहे मित्रांनो. दोन हजार एकवीसमध्ये पंचेचाळीस करोडचा बिझनेस होता. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं दोन हजार बावीसपासून पंच्याऐंशी करोड, त्रेसष्ट करोड, एकसष्ट करोड, पुन्हा एकसष्ट करोड अशा प्रकारचा बिझनेस जो आहे तो एकाच रेंजमध्ये पाहायला मिळतोय. फार अशी चांगली ग्रोथ याच्यामध्ये पाहायला मिळत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला व्हॅल्युएशन देखील महाग आहे. तर आत्ता एंट्री करणं, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं की थोडंसं धोकादायक ठरू शकतं, थोडासा वेट करायला पाहिजे तुम्हाला एंट्री करण्यासाठी. आता आपण चार्टवर जाऊया, चार्ट स्ट्रक्चर कशा प्रकारचं तयार झालेलं आहे. तर मित्रांनो आता इथे तुमच्यासमोर मी वीकली चार्ट या स्टॉकचा ओपन केला आहे, ज्याच्यामध्ये पाहू शकताय ही कंपनी लिस्ट झाली होती एक्सचेंजवरती सप्टेंबर बावीसमध्ये आणि तिथून स्टॉक जो आपला कंटिन्यू खाली पडतानाच पाहायला मिळाला मित्रांनो. इथे एक बॉटम बनवला होता एक एकशे तेराचा मार्च चोवीसमध्ये आणि तिथून पुन्हा स्टॉक जो आहे तो अपट्रेंडमध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. एक करेक्शन आलं होतं ऑगस्ट चोवीसमध्ये, ते आपण बघूया किती पर्सेंटचं करेक्शन होतं. तर बघा अडतीस ते चाळीस पर्सेंटच्या आसपास एक करेक्शन पाहायला मिळेल आपला आणि तिथून पुन्हा ट्र जो स्टॉक आहे तो अपट्रेंड कंटिन्युएशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आता जिथे स्टॉक आहे मित्रांनो तो एक सप्लाय झोन आहे, तर सप्लाय झोन मार्क करतो म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. हा बघा, हा एक सप्लाय झोन आहे. इथून सेलर्स ॲक्टिव्ह असल्या कारणाने सेलिंग प्रेशर पाहायला मिळू शकतं आणि याला कॉम्बिनेशन मिळणार आहे ते कसलं, ते म्हणजे न्यूजचं. आज जी बॅड न्यूज आली मित्रांनो, जी आता अमेरिकेकडनं आपल्याला पाहायला मिळते, त्या दोघांच्या कॉम्बिनेशनमुळे इथं करेक्शन एक्सपेक्टेड आहे. स्टॉक करेक्ट झाला तर नियरेस्ट याचा सपोर्ट जर आपण बघितला इथे तर तीनशे सदतीसच्या आसपास पहिला सपोर्ट पाहायला मिळतोय. हा देखील ब्रेक झाला तर खाली सेकंड सपोर्ट जो आहे तो दोनशे पंच्याहत्तरला पाहायला मिळतोय आणि हा देखील ब्रेक झाला तर खाली एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे एकशे त्र्याहत्तरच्या आसपास. कारण की कोणतंही हे जे लेवल्स असतात मित्रांनो, कोणत्या प्रकारचं कन्फर्मेशन असतं की कन्फर्म ह्याच लेवलवरनं बाउन्स बॅक करेल किंवा तो ब्रेक होणार नाही, तर कोणत्या प्रकारची गॅरंटी नसते स्टॉक मार्केटमध्ये. फक्त जो चार्ट तयार होतो तो आपला व्यवस्थित समजून घ्यायचा असतो, अंडरस्टँड करायचा असतो आणि त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला आपल्या प्रेडिक्शन आपल्याला लावायचे असतात आणि आपले डिसिजन घ्यायचे असतात. त्यामुळे हे जी माहिती दिली जाते तुम्हाला कोणत्या प्रकारचं बाय आणि सेलचं रिकमेंडेशन असतं, फक्त तुम्हाला ॲज अ स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती दिली जाते, तुम्ही लक्षात ठेवा. तर स्टॉक जर करेक्ट झाला तर आपण इथे थोडंसं कॅल्क्युलेट करूया, पॉईंट्स कॅल्क्युलेट करूया. आजच्या ट्रेडिंग सेशनपासूनच आपण बघितलं तर मॅक्स टू मॅक्स इथे आपला चाळीस पर्सेंटच्या आसपास आपला करेक्ट होताना पाहायला मिळेल. इथपर्यंत इथे देखील थोडंसं आपल्याला कठीण पाहायला मिळते. फक्त या तीनशे सदतीसच्या आसपास आपला स्टॉक येऊन इथनं बाउन्स होण्याचे चान्सेस जास्त पाहायला मिळत आहेत. बाउन्स झाला इथून आणि ह्याच्यावरती जर समजा चांगली क्लोजिंग दिली स्टॉकने तर आपला वरच्या साईडला स्टॉक आपल्याला रॅली करताना पाहायला मिळू शकतो. तर अशा प्रकारचा चार्ट स्ट्रक्चर होता मित्रांनो. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहिलं की हे करेक्शन कशामुळे आलेलं आहे, फंडामेंटल जाणून घेतले, स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. व्हॅल्युएशन बघितले तर व्हॅल्युएशनला महाग पाहायला मिळतात. त्यामुळे आजच्या ज्या प्राईजला स्टॉक ट्रेड करतो आहे तिथे आपला एंट्री करणं थोडंसं धोकादायक ठरू शकतं. करेक्शन जर आलं तर खाली सपोर्ट टाकले, तिथून तुम्हाला बाउन्स होताना समजा एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होताना पाहायला मिळाला तर छोटी क्वांटिटी ॲड करून तुम्ही एक बाईंग अपॉर्च्युनिटी शोधू शकता मित्रांनो.
तर अशा प्रकारची माहिती होती जे तुम्ही ज्या पद्धतीने मी तुम्हाला एक्सप्लेन केली ती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. आणि तुम्हाला देखील समजा कोण एखाद्या स्टॉकबद्दल माहिती घ्यायची असेल, फंडामेंटल जाणून घ्यायचे असेल, व्हॅल्युएशन जाणून घ्यायचं असेल किंवा चार्ट समजून घ्यायचा असेल किंवा इतर कोणतीही माहिती पाहिजे असेल मित्रांनो, तर मला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्कीच त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, कारण की जेव्हा पण आम्ही असे व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील आणि कोणते व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.